मध्ये बैसला ना भाऊचा गाडीमध्ये बैसला, भाऊचा गाडीमध्ये बैसला, भाऊचा गाडीमध्ये बैसला. ना निघाला बहिणीचे गो भेटीला, ना निघाला बहिणीचे गो भेटीला, निघाला बहिणीचे गो भेटीला.
ओ बहना मेरी मुस्कान तेरी सतरंगों से भी न्यारी है फीका.
हाय गाईस, कसे तुम्ही सगळे? मजेत असणार. हा बघा, आमचं लास्ट सेवा झालेली आहे. व्हिडिओमध्ये नक्की बघा. गावातून आहे विंगदन आहे. लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा. हे बघा आणि या हे बघा, प्रसाद मटण बनवत आहे, बिर्याणी बनवत आहे. अजून एक बनवते बिर्याणी. तर काय बनवतस? बिर्याणी बनवतस. हे बघा, कालजी बनवत आहे. कालजी नाही, कालजी बेटा मिक्स आहे. बघा, बिर्याणी वाट्या टाकलेल्या आहेत. चिकन झालेलं आहे. हे बघा, रांध्या खूप बिर्याणी आता बनवत आहे. मग आता मम्मा पार्टी आहे काय?
बाबा बघ काय पाणी पाणी मला बोल.
खाऊ खाऊ दे.
एका बघा दही टाकलेलं आहे मटणामध्ये. दह्याने असं तो काय चिकन मसाला आहे का? चिकन मसाला आहे.
मटन मसाला या चिकन मसाला.
हे बघा मसाला आहे, चिकन मसाला, मट मटन मसाला सगळा मिक्स आहे. मामा मामाने जामदार केलेलं आहे. हे कांदा कापतय. गावाचं नाव काय आहे? गावाचं नाव गावाचं विंडेने विंडेने नाव आहे. तू गाव चिकन झालेलं आहे, तर चिकन तसं काढवतोय, बिर्याणीसाठी बनवतोय बिर्याणी. मामा पण जाम झालेला आहे. चिकन झालेलं आहे, कांदा पण झालेला आहे, चावल आहे. बघा कावजे आणलेले आहे खायला. हे खाता आहे हो पण खातच.
खातोय.
हे बघा कशी काळजी आहे. काय काय बघा आता कशी जिगर काळजी घेत आहे. कोणाला मला खायची ते
त्या बघा आलो आलो होड्या येतात वैरी देवाच्या दर्शनाला. बघा चला, तुळजा भवानी बोट आली इकडे आणि बोईट मासे घेऊन आली. बघा बोईट मासे, तो बघा कसला मोठा बोईट आहे. बापरे. बघा रास.
आला नाही शिजवाला जोरलाय. बिर्याणीसाठी भात ठेवूया, बिर्याणीसाठी बिर्याणीसाठी आता भात ठेवतो ना मी. नक्की बघा व्हिडिओमध्ये. बिर्याणीची तयारी झाली भावस बहिणीचे. आता बिर्याणीसाठी भात ठेवलेला आहे. व्हिडिओमध्ये नक्की बघा. पाला टाकलेला आहे. सगळी तयारी झाली बिर्याणीसाठी. भाव भिजल आला नाही जोरला तर शिजवाला. आता बघा भात झालेला आहे, आता पेलतंय भात यान. आमचा भावजी आहे, ताईचा नवरा. हे बघा आता भात झालेला आहे, आता येलतंय जालीमध्ये. भाऊबीजेला आलास काही तर शिजवायला आलाच. बघा भात आहे भात. लग्नाला यालाच ऑर्डर द्यावं लागेल. फोडणी देणार आहे कांदा बांदा बघा टमाटे कापते आमची नियताई करताय बिर्याणी बिर्याणीची. हे बघा आता कसा कांदा घालवतोय तो. बघा आता जिगायला पक्की भूक लागलेली आहे. आमचा भावाची नामशीत लागते. सगळ्या फोडणी दिलेली आहे. तसं तुम्ही बिर्याणी सगळी तयारी झालेली आहे. बघा आधी तेल लागतंय, टाका ते. शाबास.
कांदा करपवलेला याने. चालेल, बघा ते करपवलेलं नाही. बघा जिगर पण थांबलाय खावाला, भूक पक्की लागली वाटते. हे बघा आमचा भावाजीला पण जाम भूक लागली. कर बरोबर. चिकन टाकतो फोडणी फोडणीमध्ये. आता घाटी मारणार आहे. वा मस्त वास आलेला आहे. चल येते तर वासून ते बघ.
You said never let me go. You said never let me go. You said never let me go.
अजून झालेली नाही.
You said never let me go. You said never let me go. You said never let me go.
Biryani झालेली आहे. कुठे हेडीमध्ये लक्की बघा. हे बघा झालेली आहे बिर्याणी.
लाडो जल्दी से जाकर एक चूहे को अपनी पीठ पर बिठाकर लेकर आती है. लाडो ने रास्ते में चूहे को सारी घटना पहले से ही बताई थी, इसलिए डॉल्फी के पास आते ही समय ना गवाते हुए चूहे ने अपना काम शुरू कर।
अरे दूसरे घोंसले की खोज करनी होगी.
दोन माझी बिर्याणी केलेली आहे.
अरे नहीं नहीं, ऐसी बात नहीं है, तुम
जेवायला सगळं जुळलेलं आहे.
टाईम पण जाम झालेला
यहाँ पर रह
टाइम
आहे त्यांनी.
सकते हो.
नाही बोलायला जेवताना सगळी.
बारिश थम जाने के बाद चले जाना.
आमचं जेवण बोलू आम्ही. सांग जेवण बोल.
तुम्हारा बहुत बहुत शुक्रिया चिड़िया बहन.
जेवायला या गाईज. तर बिर्याणी झालेली आहे आपली.
रानू, मैं हमारे लिए अनाज का बंदोबस्त करके आती हूँ.
इथं माणसं काही जेवलेले आहेत, त्यांना लयच भूक लागली.
सोना, ख्याल रखना.
यो हावरा बघा अमोल.
रानो पेट से एक बूढ़ी चिड़िया तेरे सामने आकर खड़ी हो गई है और फिर भी तू बिना कुछ कहे खाए ही जा रहा है.
अरे माझे बहिणी नात्याचा आपल्या वर्षान सण हा येतो.
अग माझ्या बहिणी नात्याचा आपल्या वर्षान सण हा येतो.
भाऊ बहिणीची भेट घेतो, तिला भाऊबीजही देतो.
भाऊ बहिणीची भेट घेतो, तिला भाऊ बीजही देतो.
सगळ्यांनी या दरम्यान पाहुणे आलेले आहेत पांडुरंग आवरे आणि मिलिंद भोसले. पांडुरंग आवरे आणि मिलिंद भोसले आपण स्टेजवरती कृपया स्टेजवर यावं. Thank you.
तुझ्याशी खोडी तुझी मला गोडी, तायडी माझी साधी भोली.
हो डोक्यान वेडी आहेस थोडी, पण तुझ्या भावाची हाय लाडली.
तुझ्याशी भांडलो जरी रागावलो तरी तुला हक देत येतो.
तायडे तुझ्याशी भांडलो जरी रागावलो तरी तुला हक देत येतो.
भाऊ बहिणीची भेट घेतो, तिला भाऊबीजही देतो.
भाऊ बहिणीची भेट घेतो, तिला भाऊ बीजही देतो. राहू दे आपलं अतूट नात, ताई तुला हाय भावांची साथ.
बहीण भावाच असं हे नात, देवान बांधली जलम गाठ.
तू आता पक्का काम झालं बरोबर ते येते.
ए भावाचा तुझे अग माझे ताई, जीव तुझ्यासाठीच तुटतो.
भावाचा.